नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो. आज आद्य शिक्षिका, थोर समाज सुधारक, थोर समाजसेविका, थोर कवयित्री, थोर विचारवंत सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि उद्या योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या श्रीमती गोदावरीबाई कुंकुलोळ योगेश्वरी कन्याशाळा या शाळेचा सुवर्णमहोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे. ओढ लागते प्रत्येकाला आपापल्या गावाची, लेकींना माहेराची. तशा या शाळेच्या लेकी ओढ असल्यामुळं येत आहेत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून यावं, कारण खूप मोठा कार्यक्रम इथं होतो आहे आणि तो पुन्हा म्हणजे असं वाटलं की ही संधी आपली चुकली, आपण जायला पाहिजे होतं. संधी ही एक अशी चीज आहे, येताना छोटी वाटते आणि गेल्यास मोठी वाटते. त्यामुळं आपण आवर्जून यावं हे मी सांगतो आहे. मी याच संस्थेच्या हायस्कूल विभागामध्ये शिक्षक आहे आणि सावित्रीबाई फुले यांचं चरित्र मी वाचतो आहे, लेखही लिहिले आहेत. सावित्रीबाई फुले यांचं माहेर कसं असेल किंवा आपलं प्रत्येकाचं माहेर कसं असतं, कसं असावं याबाबतचं लेखन मी केलं आहे. गीत आहे, बघूया. असं लाभावं माहेर, असं लाभावं माहेर. आसुसल मन माझं, वाट दिसती माहेरी, वाट दिसती माहेरी. मन पाखरू पाखरू, मन पाखरू पाखरू, आलं जाऊनी माहेरी, आलं जाऊनी माहेरी, आलं जाऊनी माहेरी. बागडल बालपण, किती रम्य आठवणी, किती रम्य आठवणी, किती रम्य आठवणी. गप्पा गोष्टी खेळ गाणी, होती आनंदाची गाणी, होती आनंदाची गाणी, होती आनंदाची गाणी. नागपंचमीचा झोका, उंच गेला ग गगनी, उंच गेला ग गगनी. आठवणींचे हिंदोळे, आठवणींचे हिंदोळे, येई डोळ्यामधी पाणी, येई डोळ्यामधी पाणी, येई डोळ्यामधी पाणी. आसुसल मन माझं, वाट दिसती माहेरी, आसुसल मन माझं, वाट दिसती माहेरी. मन पाखरू पाखरू, आलं जाऊनी माहेरी. खाऊ वा खाऊ खावा वाट दिला हाती आई वडिलांनी.
खाऊ खावा वाट दिला हाती आई वडिलांनी, रहाट पाळण्यामधी जग आलो त फिरुनी. ताई भावा संगे यात्रा होई ग्राम दैवताची, जादू नगरी माहेर अशी जादू माहेराची. आसुसल मन माझ वाट दिसती माहेरी, वाट दिसती माहेरी. मन पाखरू पाखरू आलं जाऊनी माहेरी. कस बोलाव वागाव घडविलं माहेरानी, संस्कृतीच्या संस्कारांनी मला केलं दिव्य गुणी. शिकविला स्वयंपाक स्वयंपवित्र राहुनी, माय बापाच हो मोल आता कळत जीवनी. आसुसल मन माझ वाट दिसती माहेरी, मन पाखरू पाखरू आलं जाऊनी माहेरी. आठवती रोज शाळा गाणी गोष्टी उजळणी, स्पर्धेमधल बक्षीस मोरपीस पुस्तकांनी, बालमैत्रिणींची सय. नदी काठी रेंगाळती बाई गुरुजींचं ज्ञान, मन मंदिरी ठेवीती. आसुसल मन माझ वाट दिसती माहेरी, मन पाखरू पाखरू आल जाऊनी माहेरी. कोणी दार ठोठावता वाट आला ग मुरारी, माहेरच कुणी दिस दिस माहेर जिव्हाळी. असला भाव माहेर मखमली भर जरी, राहो माहेर सुखात माझं दैवत माहेरी. राहो माहेर सुखात माझं दैवत माहेरी. आसुसल मन माझ वाट दिसती माहेरी, मन पाखरू पाखरू आलं जाऊनी माहेरी. मन पाखरू पाखरू आलं जाऊनी माहेरी. माहेराची ओढ ही प्रत्येकीला असणार आहे. असं हे माहेर आपल्याला आठवायचं आहे. अंबाजोगाईच्या माहेरवासी त्यांना विनंती माझी की आपण यावं अंबाजोगाई. या शाळेमध्ये शिकल्या, आता कोणी आजी झाल्यात, कोणी आई झाल्यात, सगळ्यांना विनंती आहे आपण येत आहात. उद्या खूप मोठा कार्यक्रम इथं होतो आहे आपल्या शाळेचा.
सुवर्ण महोत्सव आहे आणि त्यासाठी आपण येत आहात, आपलं स्वागत आहे. आणि यावं, जे यावकांनाही काही अडचण आहे असा विचार करतायत त्यांनाही आग्रहाची विनंती करतो आहे. संस्थेच्या वतीनं मी इथला एक शिक्षक आहे, आपल्या सगळ्यांना विनंती करतोय आपण यावं. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.